गेलेत आणि त्यांच्या आरोपापाठीमागची काय भूमिका मला माहीत नाही.
यासोबतच आता बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. काल, परवा आणि आज सुद्धा आता कन्नडमध्ये आंदोलन.
नाही, आता मला वाटतं काहीतरी काही आंदोलनं होतात आणि त्या त्या समाजाचे ते अधिकार आहेत ना. मी कधीच असं म्हटलं नाही की ते कोणी चुकीचं करतंय. प्रत्येकजण आपल्या आपल्या भूमिकेशी ठाम आहे आणि तो पुढे निघाला आहे. आता जसं आपण या प्रश्नामध्ये काही मार्ग निघाला, त्यांच्या प्रश्नामध्ये काही मार्ग निघेल. त्यामुळं कोणता समाज आंदोलन करतो म्हणून त्याला विनाकारण विरोध करणं म्हणजे हे काही माझं व्यक्तिगत मत आहे. मला ते अभिप्रेत नाही आहे.
2 सप्टेंबरच्या GR
आता राज्यात या विषयावर जास्त चर्चा होते की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये सातत्याने वाद सुरू आहे, त्याच्यामुळे वातावरण कलुषित होते असं सांगितलं जात आहे. जरांगे पाटील सुद्धा म्हणले की ओबीसी जर आपल्याला विरोध करत असतील तर त्यांच्या नेत्यांना पाडा, भुजबळ म्हणले की मराठा नेत्यांना पाडा वगैरे, ह्याच्यामुळे हा वाद विकोपाला जात आहे. त्याच्याबद्दल काय सांगणार तुमचं?
नाही, दोन्ही समाजाच्या नेत्यांना माझी एवढीच विनंती की आता थोडी शांतता राखली पाहिजे. कारण काही ही काही सरकारची भूमिका जी स्पष्ट आहे पहिल्यापासून की ओबीसीमध्ये आपण ओबीसी आरक्षणाला आपण धक्का लावणार नाही. तर ओबीसीच्या नेत्यांनी विनाकारण अस्वस्थ होण्याचं कारण नाही आहे. आणि आता आपण जो निर्णय माननीय जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारने एक पाऊल पुढे टाकलेला आहे, तर मला वाटतं माझी त्यांना विनंती आहे की थोडं संयमानच पुढे गेलं पाहिजे. संयमानं काही आपण त्या संदर्भात भाष्य केलं पाहिजे, ज्यामुळे कटुता टाळता येईल आपल्याला.
मराठा आणि कुणबी ह्या दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत आणि कुणी जात बदलू शकत नाहीये, त्यामुळे पुढच्या काळात मराठा म्हणूनच आंदोलन करावे लागतील आणि या 2 सप्टेंबरच्या GR नुसार मराठ्यांना ज्यांची नोंद नाही त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही असं गोलमेज परिषदेमध्ये म्हटलं गेलं.
मला तेच सांगायचं आपल्याला की गोलमेज परिषद ही काय अधिकृत अशी काही संस्था नाही की त्यांनी काय फार अभ्यास केला असेल मला माहीत नाही. म्हणजे त्याचा आधार राखून सांगतो मी, त्यांच्याबद्दल मला दुराग्रह काही नाही आहे. पण शेवटी त्यांच्याशी मी चर्चा करेन ना, त्यांचे एक आक्षेप आहे, त्यांचा काही त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये त्यांना विसंगती वाटते. मला वाटतं हा प्रश्न शेवटी चर्चेतूनच त्यातून त्यांचा मला असेल गैरसमज दूर करता येईल किंवा त्यांच्या काही सूचना असतील चांगल्या ते मला स्वीकारता येतील.
त्यांना आव्हान कराल का भेटण्यासाठी?
ते भेटतील तर
हां,
तुम्ही तुम्हाला येऊन भेटण्यासाठी त्यांना आव्हान कराल तुम्ही?
मला तर काही कोणी निवेदन दिलेलं नाही आहे, मला कोणी भेटलेलं नाही आहे. जर मला तशी विनंती आली तर निश्चित त्याची चर्चा करू आपण.
पण सर 2.